तासगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस श्री गणरायाच्या साक्षीनं भाजपच्या प्रचाराची भव्य सुरुवात तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला भारतीय जनता पार्टीनं आज पारंपरिक पद्धतीनं आणि उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात केली शहराचं आराध्य दैवत श्री गणरायाच्या साक्षीनं सैफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच सर्व प्रभागातील नगरसेवक उमेदवार आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते शुभारंभानंतर अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मधील सर्व मतदार भगिनींना भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विश्वासानं मतदान करण्याचं आवाहन केलं यानंतर भारतीय जनता पार्टीचा विजय हो अशा गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला गणपती मंदिरातून सुरुवात झालेली ही प्रचार फेरी पुढे श्री सिद्धेश्वर मंदिरात पोहोचली जिथं सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सिद्धेश्वर चरणी नतमस्तक खोत विजयाची प्रार्थना केली त्यानंतर टीम भाजपनं पुन्हा प्रचार फेरीला वेगानं सुरुवात केली तासगाव शहरात भाजपचा प्रचार दिवसेंदिवस सुरात सुरू आहे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे प्रतिनिधी अनिल साळुंखे आहे त्या पॅनलच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने आज इथं श्री गणरायाच्या तोटी आशीर्वाद घेऊन आपण या प्रचाराचा शुभारंभ आज तिथं करत आहोत भारतीय जनता पक्षाच्या सर्व चोवीस नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार अशा पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनिमित्त करत आहोत या कार्यक्रमानंतर पुरा गोव्यात जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पसराट बाबा माणिक त्यांच्या उपस्थितीमध्ये छोटीशी बैठक त्या कार्यकर्त्यांची आणि उमेदवारांची आम्ही आयोजित केलेली आहे भारतीय जनता पक्ष या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या तासगाव शहराला विकासाच्या एका दिशेने घेऊन जाण्याच्या दृष्टीनं आमचे सगळे उमेदवार प्रयत्न करतील त्याची मला शंभर टक्के खात्री आहे तासगाव शहरामध्ये जे सर्वसामान्य लोकांना समाजाच्या विविध घटकातील लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे युवा वर्गाचं जे पॅनेल उभं केलेलं आहे निश्चितपणे तासगावतील जनतेनं तासगावच्या जनतेसाठी तासगावकरांचं स्वतःचा असं पॅनेल आज इथं उभा राहत आहे तासगाव शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या सरकारच्या मार्फत तासगाव शहरामध्ये जर नगरपालिकेची सत्ता आमच्या ताब्यामध्ये आली तर ता निश्चितपणे कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आम्ही इथे तासगावला खेचून आणू शकतो आणि तासगाव शहराचे जे ता राहिलेली कामं असतील काही गोष्टी असतील त्या गोष्टींच्यासाठी निश्चितपणे भारतीय जनता पक्ष सक्षमपणे म्हणून उभं राहत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तिथला विकास कामाला लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन आणि वचन आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेलं आहे मला खात्री आहे महाराष्ट्रात कुठेही नसेल असं या विविध समाजातील वेगवेगळ्या वे समाजातील घटकांना वे वे आणि युवकांना एकत्र करून आपण हे टॅनेल उभा केलेलं आहे अनेक वेगवेगळ्या वे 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 समाजाचे लोक आणि स्थानिक लोकल जे लोक गरीब आणि सर्वसामान्य उमेदवार आहेत हे घेऊन आम्ही पुढे जात आहोत कुठलाही प्रस्थापित नेता या कार्यालमध्ये नाही कुठलाही प्रस्थापित उमेदवार इथं नाही या पद्धतीनं विरोधकांनी पैसे बघून उमेदवारी दिलेत पैशाच्या जोरावर या तसा शहरातील मतदारांनी विकत घेऊ अशा भ्रमामध्ये विरोधक इथं आपल्याला उमेदवार देते एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये उमेदवार उभे करते यामागं त्यांचा हेतू आहे की आम्ही पैशाच्या जीवावर हे मतदार विकत घेऊ अशी त्यांची भावना झालेली आहे परंतु ही भावना मोडून टाकायचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये तासगावची जनता करेल याची मला खात्री वाटते तासगावची निवडणूक कुठल्या पैसेवाल्याच्या हातात आता राहिलेली नाही ही निवडणूक सामान्य घरातल्या पोरांच्या आणि युवकांच्या हातात था राहिलेली आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या तीन तारखेला निकाला दिवशी तासगावमध्ये परिवर्तन झालेलं दिसेल याची मला खात्री आहे भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराच्या शुभर शुभारंभाच्या निमित्तानं मी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या जाणीवमधील सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो तासगाव शहरातील मतदारांना कळकळीत आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये धनशक्तीविरुद्ध सर्वसामान्य लोकांचे गोरगरीब लोकांचे आणि त्यांच्या सामान्य युवकांची ही लढाई आहे या निवडणुकीमध्ये या युवकांच्या जे भविष्यामध्ये तासगावचं राजकारण बदलू पाहतायत जे भविष्यामध्ये तासगावच्या विकासाची दिशा बदलू आहेत अशा युवकांच्या पाठीमागं या कस्बोचे शहरातील जनतेने आणि मतदारांनी उभं राहावं हो, अशी सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो